नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, नीट दोन हजार पंचवीसच्या परीक्षेच्या अगोदर पालक आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जे काही कट ऑफच्या संदर्भामध्ये, फी स्ट्रक्चरच्या संदर्भामध्ये, एम बी बी एसमध्ये टॉप टू बॉटम सर्व एम्स जिपमरपासून ते गव्हर्मेंट, प्रायव्हेट आणि डीम्ड कॉलेजेसमध्ये, ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधल्या इतर राज्यातल्या प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये फी स्ट्रक्चर, त्या ठिकाणी असणारं पेशंटचे फ्लो, किंबहुना ज्या गोष्टी आपण महत्त्वाच्या समजतो तो म्हणजे आपल्यापासूनचं अंतर, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला जातो. त्या संदर्भामधला आज सर्वात महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट व्हिडिओ आज आपण सुरुवात करत आहे. आजचा जो विषय आहे तो म्हणजे AIIMS NAGPUR. AIIMS म्हणजे All India Institute of Medical Sciences. याचे एकूण वीस भारत देशामध्ये इन्स्टिट्यूट्स आहेत आणि त्यामध्ये नागपूर या ठिकाणी एक इन्स्टिट्यूट स्थापन झालेलं आहे. ते दोन हजार वीसमध्ये स्टार्ट झालेलं आहे. एकशे पंचवीस सीट्स उपलब्ध आहेत. आपल्याला आज या व्हिडिओमध्ये एम्स नागपूरमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी आपण एम्समध्येच का ॲडमिशन घ्यावं या संदर्भामध्ये फी स्ट्रक्चर, त्यामध्येच असणारा जे कॅ कॅटेगरी वाईज सीट डिस्ट्रीब्युशन, त्याचबरोबर त्या ठिकाणी आपल्याला स्कोअर गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये कट ऑफ किती होता, त्याचबरोबर आपल्याला एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो आणि त्या ठिकाणी मिळणाऱ्या आपल्याला सुविधा, एम्सच्या टॅक्स या संदर्भात आज आपण बोलणार आहे. वास्तविक एम्स हे जे आहे ते सेंट्रल गव्हर्नमेंट थ्रू चालवणारा संस्थान असतात. याला All India Institutes of Medical Sciences असं म्हटलं जातं आहे. तर भारत देशामधल्या सेंट्रल गव्हर्नमेंट चालवत असतं. एम्स हा जो टॅग आहे तो खूप मोठा आहे. एम बी बी एस कंसामध्ये एम्स लिहिलं तर त्याला फार व्हॅल्यू असते. याच्यासाठी खूप सारे रिसर्च या ठिकाणी चालतात. बऱ्याच वेळा या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांचं ॲडमिशन झाले अशा विद्यार्थ्यांचं सर्व कन्सेप्ट क्लिअर असतात. त्याचबरोबर या ठिकाणी रिसर्च पण चालत असतात. पी जीसाठी पाहायला गेलं तर यातले पी जी आणि सुपर पी जीमध्ये जाणाऱ्यांची संख्या खूप सारी कमालीची असते. काही स्टुडंट्स या ठिकाणी एम बी बी एस केल्यानंतर बाहेरच्या देशामध्ये, परदेशामध्ये जाऊन तुम्हाला सुद्धा जॉबची अपॉर्च्युनिटी असते. त्याचबरोबर जर एम्समध्ये एम बी बी एस केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट पेमेंट अठ्ठ्याण्णव हजारापासून ते एक लाख दहा हजारापर्यंत पेमेंट देऊन आपल्याला या ठिकाणी जॉब पण करता येऊ शकत असतो. या ठिकाणी असणारं जे इन्फ्रास्ट्रक्चर असतं ते एकदम एक्झिक्युटिव्ह लेवलचं, टॉप लेवलचं आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचं असं इन्फ्रास्ट्रक्चर असते. या ठिकाणी स्टडी कुरिक्युलम अगदी स्ट्रिक्टली फॉलो केला जात असतो की जो आंतरराष्ट्रीय दर्जाचा असला असतो. त्याचबरोबर या ठिकाणी करिअरचं जी संधी असते ती सर्वात जास्त आहे. या कॉलेजचं इन्स्टिट्यूट जे आहे हे इन्स्टिट्यूटची स्थापना दोन हजार वीसमध्ये झाले आणि या ठिकाणी पेशंटचा फ्लो जो आहे तो पाठीमागच्या विद्यार्थ्यांच्या रिव्ह्यूनुसार पाहायला गेलं तर ट्रिमेंडस पेशंट फ्लो आहे. त्याचबरोबर यासाठी दोन हजार वीसच्या अगोदर एम्स म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये आपल्याला किंवा त्याच्या अगोदरच्या वेळी एम्स नावाची एक वेगळी एक्झाम व्हायची, एम्स एक्झाम असं म्हटलं जायचं, एंट्रन्स एक्झाम. परंतु वन नेशन वन एक्झाम या अंडर नीट एवढी एकमेव परीक्षा आपल्याला द्यावी लागते आणि ती परीक्षा देण्यासा दिल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये महा जरी नागपूर हे शहर महाराष्ट्र राज्यामधील असेल तरीसुद्धा याच्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर आपल्याला सेंट्रल काउन्सिलिंगमधून M C C Medical Counselling Committee All India कोट्यामधून आपल्याला इकडे जावं लागतं. एम्समध्ये नागपूरमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगच्या प्रोसेसमधून ॲडमिशन मिळणार नाही. या ठिकाणी भारत देशातल्या all India rank through admission होत असतं. बऱ्याच वेळा नागपूर शहरामध्ये पी जीचं प्रिपरेशन खूप टॉप लेवलचं होतं आणि एम्समध्ये असलेला टॅग असल्यामुळं पी जीचं ॲडमिशन जवळजवळ फायनल आहे असं म्हटलं जातं. बऱ्याच वेळा या ठिकाणी ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला एम सी सीकडे दहा हजार रुपये डिपॉझिट आणि एक हजार रुपये फीज ओपन आणि ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी राहते. ते डिपॉझिट तुम्हाला परत मिळत असतं, एक हजार रुपये फीज आहे. आणि याच्यामध्ये चॉईस फिलिंग थ्रू आपल्याला ऑल इंडिया कोट्यामधून एम सी सीच्या राऊंड वन टू थ्री आणि स्ट्रे वेकन्सी राऊंडमधून ॲडमिशन ऑल इंडिया कोट्यामधून होत असतं. नागपूरमध्ये संपूर्ण भारत देशातील विद्यार्थी त्यासाठी फाईट करत असतात. एकूण या ठिकाणचं जर सीट मॅट्रिक्स आपण पाहायला गेलो तर या ठिकाणी जवळपास एकशे पंचवीस एवढे सीट्स आहेत आणि कॅटेगरी वाईज सीट डिस्ट्रीब्युशन पाहायला गेलं तर या ठिकाणी ओपन कॅटेगरीचे सव्वाशेपैकी एकशे आठ एक अठ्ठेचाळीस सीट ओपन कॅटेगरीसाठी आहेत, ओ बी सीसाठी बत्तीस सीट्स आहेत, ई डब्ल्यू एससाठी अकरा सीट्स इकडे उपलब्ध आहेत, एस सी कॅटेगरीसाठी अठरा आणि एस टी कॅटेगरीसाठी नऊ सीट्स उपलब्ध आहेत. या सर्व व्यतिरिक्तसुद्धा PW डीचे पॅरलल आपल्याला या ठिकाणी रिझर्वेशन पाहायला मिळत असतं. या ठिकाणी एकूण सहा सात सीट्स आपल्याला PW डी कॅटेगरीसाठी सापडतात. त्यामध्ये ओपन कॅटेगरीसाठी तीन, ओ बी सीसाठी दोन, ई डब्ल्यू एसला एक आणि एस सी कॅटेगरीसाठी एक आहे. एस टीसाठी या ठिकाणी कसल्याही प्रकारचं सीट अवेलेबल नाही. बऱ्याच वेळा या ठिकाणी फीज किती आहे तर जवळपास पाच हजार आठशे छप्पन्न एवढी फीज संपूर्ण पाच वर्षाची फीज आहे. यामध्ये सर्व प्रकारच्या गोष्टी तुम्हाला येतात, हॉस्टेल, मेस आणि फीज वगैरे सर्व याच्यामध्ये येते. साडेचार वर्षाचा कोर्स हा सहा हजारापेक्षा कमीमध्ये येतो. जवळपास दोन हजार चो वीसमध्ये नीटची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांनी पहिल्यांदा या ठिकाणी ॲडमिश के ॲडमिशन घेतलं होतं. त्यावेळेस पाचशे सहाशे बावन्न एवढा कट ऑफ होता. आपल्या येथील मा आमच्या करिअर मेकिंगचा एक विद्यार्थी पाचशे सहाशे पंचावन्न मार्क असणारा विद्यार्थी या ठिकाणी गेलेला, सॉरी सहाशे पासष्ट मार्क असणारा विद्यार्थी या ठिकाणी गेलेला होता. या ठिकाणी मल्टी स्पेशालिटी सर्व एज्युकेशन मिळतं. प्रत्येक department wise study material study material भरपूर काही असतं. डायग्नोसिससाठी खूप सारं आपल्याला ॲक्सेस मिळतो. त्याचबरोबर पेशंट फ्लो ट्रिमेंडस आहे. रिसर्च करण्यासाठी सुद्धा यासाठी या ठिकाणी संधी उपलब्ध आहे. आता बऱ्याच वेळा कट ऑफवरती पण आपण लक्ष देत असतो. जो सेफ स्कोअर आपल्याला काय असू शकेल, तर ओपन कॅटेगरीसाठी दोन हजार चोवीसमध्ये ऑल इंडिया रँक नऊशे त्रेपन्न एवढा मार्क्स असणाऱ्याला शेवटच्या ओपन कॅन्डिडेटला म्हणजे सातशे पाच मार्क्स असणाऱ्या सातशे एक मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला AIIMS Nagpur मिळालेला आहे. गेल्या वर्षीचा कट ऑफ सोडून द्या, दरम्यान तीस ते चाळीस मार्कांना याच्यापेक्षा कट ऑफ खाली येऊ शकतो. ओ बी सी कॅटेगरीसाठी सातशे मार्क्स असणाऱ्या आणि एक हजार चारशे सत्तर एवढा रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला या ठिकाणी ई डब्ल्यू एसचं सॉरी ओ बी सीचं ॲडमिशन मिळालेलं होतं. ई डब्ल्यू एससाठी सातशे मार्क्स आणि बाराशे चार एवढा ऑल इंडिया रँक होता. कट ऑफ वाईज बघायला गेलं तर एस सी कॅटेगरीसाठी दहा हजार सातशे चौऱ्याहत्तर आणि सहाशे त्र्याहत्तर मार्क्स असणाऱ्याला AIIMS Nagpur मिळाले. एस टीमध्ये मात्र एस टी कॅटेगरीला तेवीस हजार दोनशे चाळीस म्हणजे सहाशे पंचावन्न मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना यामध्ये ॲडमिशन मिळालं होतं. एम्समध्ये ॲडमिशन घेणं हे सर्वांचं मेन उद्दिष्ट असतं. यामध्ये जाऊन आपण ॲडमिशन घ्यावं आणि आपल्या करिअरची सुरुवात करावी आणि एम्सचा टॅग आपल्याला आयुष्यभर उपयोगाला यावा अशा प्रकारचा कन्सेप्ट असतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना या संदर्भामध्ये जो एम्सच्या संदर्भामध्ये जो काही seat distribution, seat matrix, study curriculum, fee structure आणि cut off, expected cut off या संदर्भात आपल्याला अंदाज आलाच असेल. ओपन, ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी या विद्यार्थ्यांसाठी जवळपास पंधराशेपेक्षा कमी किंवा सोळाशेच्या आत, दोन हजाराच्या आत रँक असला पाहिजे. एस सी कॅटेगरीसाठी जवळपास आपल्याला अकरा हजाराच्या आसपास असेल तरी चालेल आणि पंचवीस हजाराच्या आत ऑल इंडिया रँक असला पाहिजे एस टी कॅटेगरीसाठी. एकंदरीत एक्सपेक्टेड कट ऑफ जो काही AIIMS Nagpur दोन हजार पंचवीसमध्ये किती असू शकतो या संदर्भात आज आपण चर्चा केली. आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.